सत्तावीस बारा दोन हजार पंचवीस रोजी आहेरवाडी गावामध्ये समान मंदिराच्या जागेवर दबंगिरी करून, दादागिरी करून जागा हडप करण्याच्या हेतूने काही समाजकंटकांनी त्या ठिकाणी अतिक्रमण केले असता कपिल ताराचंद लहासे नामक समाजातील एका घटकाने समाजातील लोकांना लक्षात आणून दिले की हे सदरी लोक अतिक्रमण करतात म्हणून याचा राग या लोकांनी मनात ठेवून त्याला एकट्यामध्ये त्याच्यावर जीव घेणा हल्ला केला आहे. आणि अशा पद्धतीने सदरील जखमी इसम हा जळगावला उपचार घेत असताना सत्तावीस तारखेला अठ्ठावीस तारखेला जखमीच्या भाऊने फिर्याद देताना आरोपी त्या ठिकाणी उपस्थित होते. मात्र काहींनी त्यांना माहिती पुरवल्याचा आम्हाला संशय असल्या कारणाने सदरील आरोपी हे आज रोजी पसार आहेत आणि हे आरोपी पसार असल्या कारणाने यांची पार्श्वभूमी ही गुन्हेगारी वृत्तीची आहे आणि गुन्हेगारी वृत्तीची त्यांची पार्श्वभूमी असल्या कारणाने सदरील जखमीच्या कुटुंबाला आज रोजी धोका निर्माण झालेला आहे. सदरील आरोपी पसार आहेत आणि आम्हाला खेदाने म्हणावं लागत आहे की आरोपी पसार असल्या कारणाने पाच सहा दिवसाचा हा काळ गेला तरी अद्यापर्यंत आरोपी हे तपासून येत येत नाही आहेत. म्हणजेच काहीतरी पोलिसांचं या ठिकाणी असमर्थ आहेत काय किंवा तपास खूप कमी ठरत आहेत काय अशी कुठेतरी आम्हाला शंका उपस्थित होत असल्या कारणाने आम्ही आज रोजी पूर्ण गावकऱ्यांच्या वतीने हे रास्ता रोको आंदोलन केलेलं आहे. आणि आणखी या गावकऱ्यांच्या वतीने मी आपल्या पोलीस प्रशासनाला सांगू इच्छितो की जर का ह्या दोन चार दिवसामध्ये सदरी आरोपी हे अटक नाही झाल्यास आम्ही येत्या पाच तारखेला पूर्ण गावकऱ्यांच्या वतीने या ठिकाणी जेलभर आंदोलन करणार आहोत. याची पोलीस प्रशासन दखल घ्यावी, नोंद घ्यावी आणि आमच्यावर अशी वेळ येणार नाही असं आम्ही पोलीस प्रशासनाकडनं एक ग्वाही घेतो ग्वाही देतो. आजचं हे आंदोलन आम्ही तात्पुरत्या स्वरूपात थांबवलं असलं तरी आमच्यावर पाच तारखेला वेळ येणार नाही जेलभर आंदोलन करण्याची, अशी खबरदारी पोलिसांनी घ्यावी एवढी ज्या का रास्ता रोको आंदोलनाच्या निमित्ताने मी विनंती करतो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा,
पोलिसांनी आतापर्यंत आपल्याला कोणकोणते आश्वासनं दिली याबद्दल?
आश्वासनं हे दिली जातात की आम्ही शोध घेतो आहेत, आम्ही नातेवाईकांकडे माहिती घेतो आहेत, परंतु आमचं या ह्या कारणाने किंवा कोणत्या प्रश्नाने आमचं समाधान रोजी न झाल्याने आम्ही हे आंदोलन केलेलं आहे.
ठीक आहे, धन्यवाद.
सरकार हे त्या पोलीस आवारामध्ये होतं, फिर्याद दिली त्यावेळेस, मग फिर्याद दिल्यानंतर आरोपी पत्ता झाले कसे तर त्याची तपासणी करण्यात यावी आपल्या लेवलवर. दुसरं असं की हे यांचे जे आरोपी आहे सगळे यांची पार्श्वभूमी गुन्हेगारी वृत्ती मॅडम, तर त्यांचे ते गुन्हे आहेत ते तपासून त्या पद्धतीने याची कारवाई झाली पाहिजे. आणि ह्या दोन चार जर का नाही अटक झाली तर आमचं पुढचं आंदोलन हे जेलभरो आहे पाच तारखेला, तशी आमच्यावर वेळ येणार नाही. कोणाला अपेक्षित आहे आम्हाला की
कारवाई कारवाई याच्यामध्ये चालू आहे. आपण मुख्य आरोपीला अटक केलेलं आहे.
नाही ना मुख्य आरोपी म्हणून बाकीचे ते तिथलेच आरोपी एवढेच
नाही, त्याचं पण त्याचं पण चालू आहे, कारवाई
त्यांचे सहकारी सुद्धा आहे त्याच्यामध्ये.
मॅडम त्यांच्या त्या ह्या भांडणाला कारणीभूत जे आहेत ते मेन आरोपी आहेत, यांनी त्यांना प्रोत्साहन दिल्यामुळे ही घटना घडली आहे, म्हणून आम्हाला तेही अटक झाले पाहिजे.
हा, आणि बाकीचे फरार झाले आहे, त्यांना पण अटक करा तुम्ही.
यांच्या गावामध्ये दबंगिरी आहे, हे पूर्ण समाज आहे मॅडम आज आलेला, यांची दादागिरी आहे गावामध्ये, आणि कुठेतरी मग संपलं पाहिजे, थांबलं पाहिजे. तर त्यांचे जे मागचे जे गुन्हे तेही तपासावेत, त्या पद्धतीने कारवाई झाली पाहिजे.
लवकरात लवकर कारवाई करूया.
आणि ह्या दोन दिवसात जर का नाही झाली तर मग आम्ही जेलभर करणार आहेत, तसं आमच्यावर वेळ येणार नाही, आमचं अपेक्षित आपल्याकडे.
आपली कारवाई चालू आहे आणि लवकरात लवकर कारवाई करण्यात.
हां हां तेवढंच अपेक्षित आहे मॅडम.
मॅडम दोन मिनिट.